खेड तालुक्यातील घेरपालगड येथील रहिवासी आणि शेतकरी धनाजी मोरे यांचा बैल वाघाच्या शिकारीत मारला गेला. ते गेले अनेक दिवस फॉरेस्ट ऑफिसमध्ये याची खबर घेऊन फेऱ्या मारतायत. शेतीवरतीच आपला उदरनिर्वाह आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारे हे शेतकरी धनाजी मोरे आपला बैल वाघाने मारल्या गेल्याने भावूक झाले. काही महिन्यापूर्वीच याच प्रकारे त्यांनी पाळलेल्या बकऱ्या देखील वाघाने झडप टाकल्यामुळे मारल्या गेल्या होत्या आणि त्यांना यामुळे नुकसानीचा सामना करावा लागला होता. शेती करावी की नाही असा प्रश्न सध्या त्यांना पडलाय. शासनाकडून आपल्या नुकसान भरपाई मिळावी अशी विनंती धनाजी मोरे करतायत.
घेरपालगड मोरेवाडी, धनाजी रामचंद्र मोरे. मी एक उत्कृष्ट शेतकरी म्हणून शेती करत असताना माझा गुरांचा, बकऱ्यांचा, कोंबड्यांचा असा व्यवसाय चालू असतो आणि शेतीतूनच मी हे सर्व सांभाळत आहे. परंतु काही पूर्वी माझी एक बकरी वाघाने मारल्यामुळे मी बकऱ्या विकून टाकल्या आणि कोंबडी आणि गुरांचा व्यवसाय चालू ठेवला होता. परंतु माझा एक मुलासारखा पाळलेला बैल <clears throat> परवाच शुक्रवारी वाघाने संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान त्याच्यावर झडप टाकून त्याला जिवंत मारला आणि त्यामुळं माझा मन पूर्ण नाराज झाला. तर मी एक शेतकरी म्हणून हे सगळं करत असताना माझ्या कुटुंबामध्ये मी ह्या शेतीवरती किंवा माझ्या व्यवसायावरती कुटुंब चालवत होतो आणि कुटुंबामध्ये ह्या अशा अडचणी आल्यानंतर माझ्या मनावरती एक परिणाम असा होतोय की शेती करू की नको. मी एक नाचणी, वरी, काटकणा, करंदे, कोकम अशा या सगळ्या वस्तू बाजारामध्ये नेहमी विकत असतो आणि ह्याच्यावरती माझा निर्वाह चालतो. तरी मला कृपया शासनाकडून काही मदत मिळेल का किंवा शासन इकडे लक्ष देऊन मला माझी भरपाई अशी काय मिळेल का, ही मी शासनाला विनंती करतोय.